महत्त्वाचं सांगतो. हे बघा, तुम्ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. बरेचदा कन्फ्युजन काय होतं त्या ठिकाणी शिल्पाजी, योगा अगोदर आला का सेक्सच्या पोझिशन अगोदर आल्या?
हो, हो.
मी तर महत्त्वाचं सांगेन, उत्पत्ती कोणाची अगोदर झाली, तर ज्यावेळी ज्या पद्धतीने तुम्ही क्रिया करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पोजेस घेता आणि त्या पोजेसला फिटनेस देण्यासाठी तुम्हाला योगाचे वेगवेगळे त्याला नाव द्यावं लागलं.
द्यावं लागतं, बरोबर.
या ठिकाणी कॅट अँड काऊ मार्जरासन म्हणजे काय? तुम्ही एखादी मांजर पाहता ना, पूर्ण अशी पाठवर करतं आणि परत नंतर असं रिलॅक्स होतं. तर असं करण्यामध्ये काय होतं, कमरेचा पूर्ण भाग जी लवचिकता असते, L5 S1 म्हणजे लंबार आणि सॅक्रलच्या जंक्शनला नेहमी आपण कंबर दुखली, पेन होतो किंवा सियाटिका झाला, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी नक्कीच होणार नाहीत. दुसरा महत्त्वाचा भाग, पेल्विक ऑर्गनकडे जाणारा रक्तपुरवठा. हा जर रक्तपुरवठा चांगला व्हायचा असेल तर ह्या मार्जरासनमुळं रक्तपुरवठा चांगला होतो. पेल्विक्समध्ये त्या ठिकाणी सप्लाय गेल्यामुळं जे त्या ठिकाणी हार्मोन्स आहेत, जे अँड्रोजन्स आहेत, जी कॉन्ट्रॅक्टिलिटी आहे आणि ऑर्गॅझम झाल्यानंतर जे प्रेशर त्यामध्ये येणार आहे, हे सर्व पुरवत होतं. आणि असा फायदा आहे ह्या मार्जरासनचा. आणि हे जर केलं तर पुरुषांमध्ये देखील जे शीघ्रपतनाची समस्या आहे ते देखील कंट्रोलमध्ये येते.
नक्कीच मार्जर.